फुलामध्ये फूल जसे जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागल या मला दत्त देवाचं, वेड लागल या मला दत्त देवाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, फुलामध्ये फूल जसं जाई जुईचं, वेड लागल या मला दत्त देवाचं, वेड लागल या मला दत्त देवाचं, वेड लागल या मला दत्त देवाचं. सकाळी उठून मी काढली रांगोळी, काढली रांगोळी मी काढली रांगोळी. सकाळी उठून मी काढली रांगोळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी, मंदिरात गेले मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ दत्त देवाचा, चला जाऊ तीर्थ घेऊ दत्त देवाचा, वेड लागल या मला दत्त देवाचा, वेड लागल या मला दत्त देवाचा. फुलामध्ये फूल जसं जाई जुईच्या, फुलामध्ये फूल जसं जाई जुईच्या, वेड लागेल या मला दत्त देवाचा, वेड लागल या मला दत्त देवाचा, वेड लागेल या मला दत्त देवाचा. पालखीचा सोहळा चालतो मोठा, पाहुनी आनंदाचा पुरेना साठा. पालखीचा सोहळा चालतो मोठा, पाहुनी आनंदाचा पुरेना साठा. चरणावरी फूल वाहू जाई जुईच्या, चरणावरी फूल वाहू जाई जुईच्या, वेड लागेल या मला दत्त देवाचा, वेड लागेल या मला दत्त देवाचा, वेड लागेल या मला दत्त देवाचा. फुलामध्ये फूल जसं जाई जुईच्या, फुलामध्ये फूल जसं जाई जुईच्या, वेड लागेल या मला दत्त देवाचा, वेड लागल या मला दत्त देवाचा, वेड लागेल या मला दत्त देवाचा. दत्त जयंतीला आनंद वर्तला, दत्त जयंतीला आनंद वर्तला, भक्त सारे रमती गाणगापूर गावाला, भक्त सारे रमती गाणगापूर गावाला. दर्शन घेऊ चला या दत्त देवाचं, दर्शन घेऊ चला या दत्त देवाचं. वेड लागेल या मला दत्त देवाचं, वेड लागेल या मला दत्त देवाचं, वेड लागेल या मला दत्त देवाचं. फुलामध्ये फूल जसं जाई जुईच्या, फुलामध्ये फूल जसं जाई जुईच्या, वेड लागल या मला दत्त देवाचं, वेड लागल या मला दत्त देवाचं, वेड लागल या मला दत्त देवाचं, वेड लागल या मला दत्त देवाचं. दत्ता हो दिगंबरा धावत येशील का, टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का. हो टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का. दत्ता हो दिगंबरा धावत येशील का, टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का. हो टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का. पहिल्या पायरीला आला हो पूर, दत्ताच्या गळ्यामध्ये गुलाबाचा हार. पहिल्या पायरीला आला हो पूर, दत्ताच्या गळ्यामध्ये गुलाबाचा हार. दत्ता हो दिगंबरा धावत येशील का, टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का. हो टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का. दुसऱ्या पायरीला आली ग गंगा, दत्ताला माझा दंडवत सांगा. दुसऱ्या पायरीला आली ग गंगा, दत्ताला माझा दंडवत सांगा. दत्ता हो दिगंबरा धावत येशील का, टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का? हो टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का? तिसऱ्या पायरीला दत्ताची मूर्ती, माझ्या गुरुरायाची जगात कीर्ती. तिसऱ्या पायरीला दत्ताची मूर्ती, माझ्या गुरुरायाची जगात कीर्ती. दत्ता हो दिगंबरा धावत येशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का? हो टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी, दर्शन देशील का? श्री दत्त आमचे धनी सरकार, सर्व जीवांचा करी उद्धार, म्हणून तुझी खरा देव तोची स्मरा, म्हणून तुझी खरा देव तोची स्मरा. श्री दत्त आमचे धनी सरकार, सर्व जीवांचा करे उद्धार, म्हणून तुझी खरा देव तोची स्मरा, म्हणून तुझी खरा देव तोची स्मरा. दे जगी कुणाला धनधान्य आणि पुत्र बारा, दे कधी कुणाला अन्य चक्रवृत्तीचा प्रसारा. नाही सीमा करून क्षमा, दूर करी तापत्रया, देव तोची स्मरा, म्हणून तोची खरा देव तोची स्मरा. श्री दत्त आमचे धनी सरकार, सर्व जीवांचा करी उद्धार, म्हणून तोची खरा देव तोची स्मरा, म्हणून तोची खरा देव तोची स्मरा. तो सदा जीवाचा दुःख संकटी धावून येईल. तो कधी कुणाला शीघ्र काव्याचे वरदान देई. करुणी माया धरी छाया भवन दिताराया, देव तोची स्मरा म्हणून तोची खरा, देव तोची स्मरा. श्री दत्त आमचे धनी सरकार, सर्व जीवांचा करी उद्धार, म्हणून तोची खरा, देव तोची स्मरा, म्हणून तोची खरा, देव तोची स्मरा. जो धनी जगाचा श्री दत्तात्रय आठवावे, तो करी जीवाचा सुख सोहळा सर्व सव. भानुकवी अखंड स्रवी बंधन तोडाया, देव तोची स्मरा म्हणून तोची खरा, देव तोची स्मरा. श्री दत्त आमचे धनी सरकार, सर्व जीवांचा करी उद्धार, म्हणून तोची खरा, देव तोची स्मरा, म्हणून तोची खरा, देव तोची स्मरा, म्हणून तोची खरा, देव तोची स्मरा.